पण हे काय ग च्या पुढे निसर्ग आता काय काढायचं ख ख कमळाचा ख ख खडूचा ग ग गणपतीचा ग ग च च छ छ

पतंगाचा र र आणि ही काय व व वजनाचा श शामरोगाचा रुगाचा आणि ही काय सश्याचा हो, हो, ह ह हत्तीचा आणि ही काय ळ ळ ळ बाळाचा आणि ही क्षत्रियाचा आणि ही काय ज्ञान ज्ञानेश्वराचा